नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज करायचं आहे सोया चिल्ली. तर त्यासाठी मी आपल्याला सोयाबीन छान भिजत घालायचे असतात. तर मी एका भांड्यात गरम पाणी घालणार आहे आणि या गरम पाण्यात आपल्याला टाकायचं आहे थोडंसं सोया सॉस, म्हणजे आपल्या सोयाबीनला छान चव येते, ते खूप बेचव असतात. थोडंसं टाकायचं आहे मीठ आणि थोडेसे टाकायचे आहे मिरेपूड. आणि आता आपल्याला टाकून द्यायचे आहे सोया चंक्स आणि यांना आपल्याला एक पंधरा मिनिटासाठी छान गरम पाण्यात झाकून ठेवायचं आहे. हे भिजत आहे तोपर्यंत आपण त्यात टाकण्यासाठी ज्या भाज्या लागणार आहेत त्या कट करून घेऊया. तर माझ्या सर्व भाज्या कट करून झालेल्या आहेत. तर मी अगदी लांब लांब न कापता किंवा चौकोनी न कापता खूप बारीक चॉप करून घेतलेला आहे, जेणेकरून मुलांना निवडायला चान्सच नको मिळायला. नाहीतर ते भाजीपाला असं निवडून निवडून ठेवतात आणि मग फक्त सोया चिल्ली वगैरे असं काही बनवलं का तेवढंच खातात. म्हणून मी बारीक चॉप करून घेतला आहे. तर कोबी घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, केशरी गाजर घेतला आहे, टोमॅटो आहे आणि शिमला मिरची आहे ती बारीक कट केली आहे. दोन मिरच्या, लसणाचे बारीक बारीक तुकडे आणि अद्रकाचेही बारीक बारीक तुकडे. तर आता आपण आपले हे हे कापीपर्यंत आपले आता सोया मस्त भिजून गेले असेल. आता आपण ते बघूया. मस्त छान फुलून आले, तुम्ही पाहू शकता. पाणीही कोमट झालं आहे. तर आता आपल्याला याला छान घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने पिळून पिळून आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. हे छान घट्ट पिळून घेतलेले आहे. ते आता आपल्याला टाकायचं आहे थोडासा ग्रीन चिली सॉस, थोडासा रेड चिली सॉस, थोडासा सोया सॉस, यात टाकायचं आहे आलं लसूणची पेस्ट आणि टाकायचं आहे एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. थोडीशी टाकायची आहे मिरेपूड, ते पाव चमचा येईल इतकी. आणि आता यावर टाकूयात आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि दोन तीन चमचे मैदा. आणि आता आपल्याला सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे शेजवान चटणी असेल तर आपण एक चमचा शेजवान चटणी पण यात घालू शकतो, पण आपण सॉस टाकले अगदीच आज नाही घातली तरी चालणार आहे, असली तर एक चमचा घालायची. मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला हे तळायचं आहे, तर मी तेल पण तापत ठेवलं आहे. तेल आता तापलेलं आहे, तर आपण थोडे थोडे करून मस्त हे सोयाबीन छान तळून घ्यायचे आहे. खरपूस मस्त छान कुरकुरीत तळून घेतले, मस्त आवाज पण येतोय पहा. असेच आपल्याला आता सर्व सोयाबीन तळून घ्यायचे आहे. आपले आता सर्व सोयाबीन तळून झाले आहे. आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी घालायचं आहे तेल. तेल टाकलं की तापलं की त्यात आपल्याला टाकायचं आहे अद्रक, मिरची आणि लसूणचे बारीक बारीक तुकडे. आता टाकायचं आहे बारीक कापून घेतलेला कांदा, बारीकच कापलेला आहे. तर आता लगेचच टाकूया कोबी, केशरी गाजर. आता टाकूयात आपण शिमला मिर्च. मी भरपूर भाजीपाला घातला आहे आणि बारीक चॉप करून घेतलेला आहे, जेणेकरून मुलांच्या पोटात पण भाजी जाईल, त्यामुळे मी भरपूर भाजी घातली आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण चॉप केली ती शिजून फार थोडी होणार आहे, त्यामुळे एवढी घातली तरी चालेल. आता टाकायचं आहे टोमॅटो, त्याला आपण छान वाफवून घेऊ. ते यात टाकायचं आहे आपल्याला रेड चिली सॉस आणि अजून थोडंसं घालूया ग्रीन चिली सॉस. अजून टाकायचं आहे थोडासा टोमॅटो सॉस. टाकायचं आहे ब्लॅक पेपर म्हणजे आपली काळी मिरी पूड, सोया सॉस अगदी दोन दोन चमचे घालू शकतो आपण. तर यात टाकूया पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. आणि यात आपल्याला एक चमचा कॉर्नफ्लोअरमध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे.
टाकून द्यायची. छान अशी घट्ट घट्ट मस्त अशी ग्रेव्ही तयार होईल. अगदी अर्धी वाटी असं पाणी. ग्रेव्ही छान तयार झाली आहे सोया चिलीची. मस्त झणझणीत असा मस्त वास येतोय. वा वा, खूपच सुंदर ग्रेव्ही छान होऊन गेली आहे. आता आपण तळून घेतलेले सगळे सोयाबीन टाकून द्यायचे आहे. मस्त क्रिस्पी झालेले आहेत. वा, सोया चिली आपली आता पूर्णपणे तयार झाली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून द्यायची. मस्त असं आता सर्व करूया. गरमागरम सोया चिली तयार आहे. त्यावर असं मस्तपैकी आपण टोमॅटो सॉस पण टाकून देऊ शकतो आवडीप्रमाणे. थोडीशी डिझाईन. आजची सोया चिलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you. आणि तो मस्त एन्जॉय करा सोया चिल्ली.